अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला पैशाची खूप गरज असेल किंवा तुमच्या घरात काही समस्या चालू असेल, पैशाची कमतरता असेल, तर इतर लोकांची राखीव संपत्ती संपली असेल किंवा तुम्ही आर्थिक संकटाशी झुंजत असाल तर आज हा स्वामी संदेशातला हा मंत्र जरूर ऐका. हा मंत्र ऐकल्यानंतर तुमच्या सर्व समस्या एकाच वेळी दूर होतील. श्री स्वामी समर्थाचा हा मंत्र जो आम्ही व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, या मंत्रांचा भावपूर्वक जप करत राहा किंवा जर तुम्हाला या मंत्राचा जप करायला मिळत नसेल तर तुमच्या फोनवर चालू करून सोडून द्या आणि मंत्र ऐकताना स्वामी समर्थाची प्रार्थना करत राहा की स्वामी, माझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करा आणि धन संपत्ती वाढवा, मला खूप त्रास होते, असे सांगून शेवटपर्यंत मंत्राचे श्रवण करा. लवकरच तुम्हाला फायदा होईल. परंतु हा मंत्र अर्धवट सोडून जाऊ नका. आम्ही तुम्हाला एक विनंती करत आहोत, जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था. हे यंत्रतंत्र सर्वत्र स्वामी, हे धनदेव तत्व चरणम नमामी, विघ्नविनाशक धनाचे दाता, कृपा करा मजवरी स्वामी समर्था.